जय शिवराय. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताल. मी पण मस्त मजेत आहे. चला तर मग आज बोलूया आपण थोडं पलटी मार बाईबद्दल. जय शिवराय, जय भीम संविधान, जय ज्योती, जय क्रांती. जयाताई शिर्डीवाली. कारण तुम्ही म्हणता ना आज तर वानखेडेबाईसारखंच बोलताय मी. हो, अशीच तर बोलून तुम्हाला तिचा कनवळा यायचा ना लई. त्यांना परत ती म्हणायची बी बार बार, मी संविधानाला मानते, मी संविधानाला मानते. पण आता काय झालं? आता कुठं गेली? संविधानाला मानते ना, आता कुठं गेली? तो मिश्रा, अनिल मिश्रा का काय, अनिल मिश्रा का काय, काल परवा बुकला संविधानावर. आता कस काय संविधानावर बोला ना काहीच. संविधानासाठी प्रेम आहे हिच्या मनात लय दाखवत होती. माझे भीम बांधव असे थोडे तिला उचलून बी धरत होते काही भीम बांधव. कुणाला राग येईन माझ्या बोलण्याचा थोडासा, असं उचलून धरत होते आणि तिला सपोर्ट. ती का जय ज्योती जय क्रांती म्हणायची म्हणून का मी लय संविधानाला मानते म्हणायची, दिखावा करायची, पलटीबाज बाई. तर लय सपोर्ट करायचे काही जण, सगळेच म्हणत नाही मी, काही थोडेफार. पण आता ते अनिल मिश्रा का काय त्याचं नाव आहे, वकील आहे तो, तो असा उलट शिलट बोलला त्याच्याबद्दल ती काय बोला ना. तो साफसाफ म्हटला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाही लिहिलं संविधान. तर असं अजून काही काही बोलला तो. पण आता ती त्याच्यावर काहीही बोलणार नाही. पलटीबाज बाई एक नंबर. जरांगे पाटलावर उठसूट भुकायची, उठसूट भुकायची. काही लोकांना ते लयच चांगलं वाटायचं वाटते, ती भुकती म्हणून बरं का. जय शिवराय भावना, सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलला भेट दिलीच आहे तर सबस्क्राईब करून घ्या. तर बाई लय म्हणजे भुकायची. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र भाऊ. तर मी लई नमस्ते, नमस्ते.
तर अशी दाखवायची, मी लई संविधानाची प्रेमी. मी म्हणत नाहीस तू नाहीयेस. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, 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 thank you. तर ही म्हणायची मी संविधानाला मानते, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराला मानते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला धरून चालते मी. ओके, मी शिर्डी साईबाबा. सबस्क्राईब केलेलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक तर केलीच आहे, धन्यवाद. तुमचीच कमेंट बी पहिली आहे, लाईक बी पहिली आहे, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. मी Jaya shirdi vali. सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब करून घ्या. सांगलीमधून बोलताय, ओके. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आजच आल्या लाईव्ह माझ्या, हार्दिक स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. तर ही बाई अशी दिशाभूल करायची, कुणाकुणाला खरं हिचं पटायचं. नंतर नंतर काय म्हणली ही, म्हटली जरांग्याच्या बद्दल मी काय हे होऊन झालं का नाही. स्वयंपाकच करायचा आहे अजून, तर स्वयंपाकच झालेला नाही. म्हटलं आधी लाईव्ह करून घ्यावा तर नंतर स्वयंपाक करावा. तर मुलगी भाजी बिजी करते येते. क्लिअर दिसतंय का प्रशांत भाऊ? क्लिअर दिसतंय का लाईव्ह? का काही अटकत अटकत दिसतंय का काही? ही इतकी पलटीबाज बाई आहे ना, अशी दिशाभूल करायची ना, कुणा कुणाला असं वाटायचं खरंच ही काही पुरावे वगैरे दाखवणार आहे का काय, पण हिच्याकडं काही पुरावे नव्हते. टाइम आला तर मी पुरावे दाखवीन, टाइम आला तर पुरावे दाखवीन म्हणायची. अजून हिचा टाइमच आलेला नाही. अजून जरांगे पाटलांनी आरक्षण घेतलं पण मुंबईला गेले पण, आधी म्हणली मुंबईला ह्याच्यासोबत कुणी जाणारच नाही, कुणी ह्याच्यासोबत मुंबईला जाणारच नाही. मुंबईला पहिल्यांदा गेलते, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा गेलते, त्याच्यापेक्षा डबल गर्दी गेली. परत ती म्हणली भुकली, परत म्हटली मुंबईत मध्ये जाऊनच तमाशाच केला ह्यांनी, हागले मुतले काय नु केले बायनू केले म्हटली. बरं, तवा बी भुकली. प्रत्येक वेळेस. आता 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. आता तिला वाटलं की मंगेश दादा साबळेच्या उपोषणाला जरांगे पाटलाचा म्हणजे भेटायला गेले नाही, ते बी दवाखान्यात ऍडमिट होते, तर भेटायला गेले नाही, तर ही म्हणली जरांगे पाटलांचा खोटेपणा म्हणली. मंगेश दादाच्या उपोषणाला जरांगे पाटलाचा खोटेपणा. तर मंगेश दादा साबळे खुद लाईव्ह मध्ये म्हटले जरांगे दादामुळंच सरकारने दखल घेतली, माझ्या जीविताला काही होईल म्हणून जरांगे पाटलांनी दम दिला.
मग नंतर तिने परत व्हिडिओ बनवला नाही त्या विषयावर. मग परत अशी तिला काही माहिती नसताना ती बकत सुटायची, बकत सुटायची. जरांगे पाटलावर म्हणलं की ती धावूनच उठायची बोलायला. काय काय नाही त्या शब्दात बोलली, जे नाही ते शब्दात बोलली. आणि परत तिच्यावर केसेस वगैरे व्हायच्या टाइम आला तर परत म्हटली माझ्यावर वाईट बोलणाऱ्याला बोलले मी. अगं विचार मांडणं म्हणजे गलिच्छ बोलणं नसतं. तू काय म्हटली, माझे विचार मांडते. विचार मांडणं म्हणजे कुणाला गलिच्छ बोलणं असतं का? नाही ना, कोणाला गलिच्छ बोलू शकत नाही ना आपण, विचार मांडलं म्हणतोय म्हणून. जय शिवराय, सर्वांचं स्वागत आहे, नवीन आलेल्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. ज्यांनी जे जे नवीन असतील त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. क्लिअर दिसतोय का लाईव्ह? क्लिअर दिसतोय का? आवाज येतोय का? जय शिवराय भावना, सर्वांना नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? ही बाई आहे ना पलटी मार आहे, पलटी बाज बाई आहे. आता जरा थंड पडली, कशामुळं की आता जरा मनोजदादांचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे थोडं किटकिट कमी झाली. म्हणजे डायरेक्ट दादाने बी धन्यवाद मानले त्यांचे आणि त्यांनी बी चांगले काम केले. त्यांच्या दोघातलं जन्म जे काही थोडे विचार पटत नव्हते ते विचारच जुळले. आता हिला बोलायला काही नाही राहिलं तरी बी अधूनमधून ही काहीतरी इतकुशी काढून पॉइंट काढती आणि बोलायला सुरुवात करती. इतकंच नाही, रोज लाईव्ह यायची, रोज लाईव्ह यायची, लाईव्ह यायची सुद्धा थांबली. म्हणजे हिचा फक्त विषय जरांगेच होता, विषय जरांगेच होता फक्त. जरांगेचा विषय संपला, इथं रोज लाईव्हचा संपला. एक पॉइंट घेऊन येत राहती, कुणाला तरी टार्गेट करायचाच पॉइंट घेऊन येत राहती. कारण की त्याच्यामुळे तर त्या स्पष्ट मतला तिने नंबरच देऊन ठेवलेला आहे. कुणावर जर बकायचं असलं टायटलमध्ये लिहिलंय ना नाव तिचं, वानखेडेबाई.
जरांगे पाटलावर हमेशा भुकणारी, हमेशा असे वाव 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 करणारी, आता झाली थोडी कमी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह दिसतोय का क्लिअर का अटकतोय आवाज वगैरे? आवाज वगैरे अटकतोय का? रोज बकणार, रोज बकणार. आता नाही ती संविधानाचं प्रेम, आता नाही तिला. लईच नीच हो खरंच. आपण एवढं नीच कधीच बोलू शकत नाही, एवढी नीच. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सर्व गडी माणसं सुद्धा लाजते ना अशी भाषा वापरली जरांगे पाटलाला तिने. गडी माणसांना सुद्धा असं बोलावंसं वाटणार नाही. कुणाला माणूस बोलणार नाही, माणूस माणसाला सुद्धा बोलणार नाही, इतकी गलिच्छ भाषेत बोलत होती. का बरं? काल तुम्हाला व्हिडिओवर दिल्या का कुठं? कमेंटवर का? आमने सामने, आमने सामने देण्यात जास्त मजा येईल हो. आपला आणि तिचा काही हो का? नाही, कमेंट नाही बघत ती. ती स्वतःला आता मंत्रिपदापेक्षा कमी नाही समजित, ती कमेंट नाही बघत. ती म्हणली नाही का व्हिडिओमध्ये, कमेंटकडं मी बिलकुल लक्ष देत नाही, कमेंट बघतच नाही, कोणाला काय बोलायचंय कोणाला काय नाही. जरांगे पाटलांना इतक्या शिव्या देऊन ती मोकळी झाली. म्हणती काय, मला वाईट कमेंट करणाऱ्याला मी बोलत होते, जरांगे पाटलाचे मला विचार पटत नव्हते, त्याच्यामुळं मी विचार मांडायचा. संविधानाने सगळ्यांना अधिकार दिला आहे, पण सगळ्यांना अधिकार दिला आहे त्यांच्या बायकोपर्यंत, त्यांच्या पोरापर्यंत, त्यांच्या चड्डीपर्यंत, त्यांच्या बुटापर्यंत, इतकं तिला सगळंच माहिती होतं. चड्डीची किंमत, बुटाची किंमत, बायको कोणत्या गाडीत फिरती म्हणे. आम्हाला तर कधी व्हिडिओ सुद्धा दिसला नाही, तिला दिसला.
ओम साईराम, ओम साईराम भाऊ, बोला. आलेच नव्हते बरं तुम्ही माझ्या ह्या हप्त्यात लाईव्हला. थांबला का तुमच्या इकडला पाऊस? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन आलेल्यांनी. बघा ना, 10 लोक दिसते तर दोनच लोक बोलते, तर कंजूस लोक आहेत बोलई. बरोबर का नाही? झालं का जेवण वगैरे भाऊ? दोन भावांचं जेवण वगैरे झालं का? सूरज शाखा प्रमुख सूरज आणि हे आमचे भाऊ जगदीश भाऊ. माहिती मला कोपरगाववरून. <laughs> कुठून आहे माझ्या लक्षात राहतं, विसरत नाही आता मी. <laughs> जय शिवराय बोला सगळेजण, कुठं आहेत तुम्ही, कुठून कुठून बोलत आहात कळू द्या आम्हाला बी. बोला. मी सातारा इथून का? ओके, सातारा, ओके ओके, बरोबर आहे. मग तुम्हाला वाटलं सारखंच विसरते. विसरते कधी कधी कामाच्या गणगणित. इकडं ऑनलाईन बी करते थोडंफार काम, कामाला बी जाते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मग होतं थोडं कधी कधी इकडं तिकडं थोडंसं. बघा साताऱ्याहून सुद्धा आपले एक भाऊ बोलतेत साताऱ्यावरून. त्याच्या आधी एक जण भाऊ आले होते, ते सांगलीवरून होते. बघा आपण 3 नंबर मतदान केले. Okay okay okay.
महाराष्ट्राचे दर्शन झाले पाहिजे का लाईव्ह मध्ये?
आ
अख्ख्या महाराष्ट्राचे दर्शन झाले त्या लाईव्ह मध्ये.
हो, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष दर्शन झाले माझ्या लाईव्ह मध्ये. साईबाबाचं दर्शन होतंय ना सर्वांचं पाठीमागं. प्रचार करणार आहे असे म्हणत होती. कोणाचा प्रचार करणार होती? प्रचार करणार आहे. कोणाचा प्रचार करणार आहे आता? एक मराठा लाख मराठा.
दलिंदर माणसं अशी असतात ना ती. काय पोट भरे, तिचं अकाउंटच पळत नाही. जरांगे पाटलांना बोलल्याशिवाय तिचं अकाउंट बंग बंग पळतच नाही. त्याच्यामुळे ती बकत राहती. बरोबर का नाही? आता त्यांचं मिटलंय ना, आता तो त्यांचं झालंय, तिला बोलायलाच काही जागा राहिलेली नाही. त्याच्यामुळं तरी ती काही ना काही काढून थोडंफार आता रोज लाईला येत नाही. मागाल तिथं म्हणली मला पोलीस प्रोटेक्शन दिलंय. आता हे बकबक करणाऱ्या बायांना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन भेटतंय म्हणल्यावर काय सांगावं आता. पलटी मारबाज, पलटीबाज, वानखेडेबाई पलटीबाज आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन आलेल्यांनी सबस्क्राईब जरूर करा. काय करायलीस का दीपाली आता? चपाती चपाती बी करून राहिलीस का काय?
किती केल्या? दोन झाल्या का आणखी तव्यावर?
कोण कोण? मी? तू ना मी नाही त्यांच्याबद्दल. कुणाबद्दल? नाही नाही, वानखेडे बाई बद्दल बोलत आहे मी. हा, ती बोलत राहती. उद्धव साहेबांबद्दल बोलती ती, सर्वांबद्दलच बोलत. हा हा, मला लक्षात आलं. बोलली ना असे थंबनेल लावून लोक बोलली भाऊ ती. थंबनेल आहेत असे डायरेक्ट तिची. असे अरेन करेन बाय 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 अरेन करेन बोलली ती. कोणत्या कोणत्या नेत्याला नाही बोलली ती, तुम्ही सांगा. असे थंबनेलवर फोटो ठुठू बोलली. जणू काही संविधानाने दिलेला अधिकार आणि विचार मांडायचा अधिकार आहे. विचार मांडायचा अधिकार आहे. विचार असं मांडतं का माणूस? डायरेक्ट अरे कार्यावरच डायरेक्ट इज्जत काढायचे काम. अरे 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 कुरकुरच बोलत बाई. अरे तो वाटुळ केलं ना, असं कुरकुर बोलती. एकदम बढ़िया है, आप कैसे हो?
अशीच करू करू बोलती ती. तुम्हाला सांगते मी, उद्धव ठाकरे साहेबाला बोलली ती, छगन भुजबळला बोलली ती, ह्याला कोणाला, शरद पवाराला बोलती ती, लेडीज लेडीज जेवढ्या नेते आहेत का तेवढ्यांना बोलती. परत म्हणजे असे सगळे बजरंग बाप्पा सोनवणे, म्हणजे म्हणजे ती शेतकऱ्यावर काही बोलली नाही बरं का कधीच. शेतकऱ्यावर एवढे महापूर आले, एवढं हे झालं, पण माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं असं काहीच तोंडावाटा शब्द नाही निघाला. हम्म. शब्द सुद्धा तोंडावाटा नाही शेतकऱ्यासाठी नाही. डायरेक्ट निघली की म्हणे मनोज जरांगेचा खोटारडापणा म्हणे मंगेश साबळेच्या. ह्याला आमचे गाव बीडचे गाव आहे माझे प्रॉपर, शिर्डीला राहतो आम्ही. ओके भाऊ ओके, नाही भीत नाही भीत, तुम्ही माझ्या पाठीशी आहातच. <laughs> तुम्ही बी आहेत आणि साईबाबा बी आहेत ना पाठीशी खंबीर साथ. दीपा भाचीबाई स्वयंपाक करायला लागली, चपात्या एवढ्या जमत नाहीत करू राहिली. किती केल्या ग दीपाली, किती केल्या चपात्या?
तीन केल्या, चौथी तव्यामध्ये, पाचवी पोळपाटावर आहे.
येऊ का मी?
एवढी मी भाजते.
हम्म. आ
ये.
परत चांगल्या नाही झाल्या तर परत ते बोलत बसन ना.
आणि चटणी उघडून पाहायची नाही.
उघडून बघा पायासारखी नाही का काय? उघडून पायासारखी नाही,
काय?
उघडून पायासारखी नाही का काय म्हणलं?
माझ्या चटणीला नाव होती का? माय नाही, टमाट्याच्या चटणीला नाव होती का मी
नाव नाही का बाई ठूत?
मग ये ना.
हा.
ये ना.
काय झालं काय की ग बाई, ढाका लागला मोबाईलला माझ्या. माझ्या भावाची कमेंट माझ्याकडून डिलीट झाली. मी तुझ्या पाठीशी आहे म्हणलेली. हो, डबल करावं. पिन करायला लागले होते मी कमेंट समोर, तर डिलीट झाली.
मी चपाती लाटा नाही, ये पटकन.
बर, कमेंट डिलीट झाली भाऊ, डबल करा बर का. ह्या तुमच्या भाचीच्या आरडा वारड्यामध्ये.
पोळपाट खाली चाललं. पोळपाट खाली चाललं.
मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस. ही कमेंट डिलीट झाली, परत करा. <laughs> मला आवडली होती ती कमेंट, म्हणून म्हणलं पिन करा समोर. झाली डिलीट. हा हा हा. अरे अरे अरे, भाचीन चपात्या केल्या काय? <laughs> चांगल्या केल्या तो पण. ट्राय ट्राय तर करावंच लागते ना शिकायला. होत नाही. हम्म. बघूनच द्या ना बाई चटणी, आता तरी बघा येऊन द्यायची ना.
मला वाटलं आता लाईव्ह टमाट्याची चटणी दाखव.
हा, आवाज येत नाही, कस काय? हे आता आपल्या दोघी पुरत्या झाल्या चपात्या. करेक्ट, आपल्या दोघी पुरत्या, त्याच्या पुरत्या दोन करू का?
मला तर भूक लागलेली बघ, त्याच्यामुळेच मी लवकर उठली होती चपात्या.
गाडी घेऊन गेलेला देव रिपेरीला नाही का ग?
तुला काय वाटलं?
हा का? कोणत्या आमदाराचा? हा का, बरं बरं. आवाज नाही येत. ओके, आवाज गेलाय वाटतं माझा. सगळे म्हणाले तर आवाज नाही येत, आवाज नाही येत.
खुनावारे बोल.
हा.
खुनारे करून बोल.
आवाज नाही येत. आवाजाला काय झालं काय की? सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा. रात्रीची भाजी फ्रीज मध्ये तशीच असन दीपाले.
हो.
खाल्ली नसन दिवसभरात.
खाल्ली.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
नाही, संपव की आता, बास ना.
आ?
संपव ना नाही, बास की आता.
हा. आता फोन आला तर लाईव्ह संपणार आहे बी. कोणाचा आहे काय की बाई फोन? दिसाना बी. बाय. मावशीचा. त्यांचं तसंच राहतं माणसाचं. बाय बाय, आपला लाईव्ह संपत आहे. बाय, बोलूया का उद्याच्याला.